नमस्कार, Nita's Recipes तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एकदम हाँटेल स्टाईल राज्मा बनवणार आहे आणि ते एकदम मस्त असा रबरबीत. तर मी तर राज्मा बनवण्यासाठी एक वाटी राज्मा घेतला होता. वजनीप्रमाणे म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम हा राज्मा आहे आणि ह्या राजम्याला मी पूर्ण रातभरासाठी व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. तर आता हा राज्मा आपण एका कुकरमध्ये ॲड करूया आणि तसंच शिजा शिजण्यापुरतं थोडंफार पाणीसुद्धा ॲड करूया. तर इथं मी या राजमामध्ये ॲड करण्यासाठी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी एक स्टार फूल घेतलेला आहे, मसाला विलायची, शहा जिरे, तेजपत्ता, चार काळी मिरी आणि चार लवंग आणि दालचिनीचे दोन तुकडे हे सुद्धा याच्यामध्ये ॲड करूया आणि थोडीशी अर्धा चमच्यावर हळद ॲड करू, थोडंसं नमकसुद्धा सॉरी मीठसुद्धा ॲड करू. आता हा कुकर बंद करून या राजम्याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ. तर इकडे दुसऱ्या गॅसवरती आपल्या या राजम्याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसरीकडे कढई ठेवून आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर सर्वात पहिले कढईमध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तेल ॲड केलं. त्याच्यानंतर आपण थोडेसे धने ॲड करूया, त्यानंतर थोडेसे जिरे ॲड करू. हे जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही, फक्त असं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण उभा काप केलेला कांदा याच्यामध्ये ॲड करूया. तर हा कांदा सुद्धा दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असा गुलाबी रंगावरती परतून घेऊया. तर हा कांदा आता भाजून झाला आहे. याच्यामध्ये आपण बारीक कट केलेलं टोमॅटो सुद्धा ॲड करून दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं मऊ होईपर्यंत परतून घेऊ. इथं मी टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे. आणि इथं मी थोडा लसूण घेतलेला आहे, दोन ते तीन हिरवी मिरची, त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा सुद्धा घेतलेला आहे. तर आपल्याला हे सुद्धा थोडंसं एक मिनिटभर असं व्यवस्थित परतावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर का अशा पद्धतीने वाटण बनवून राजमाला फोडणी दिली तर राज्मा अगदी एकदम सेम टू सेम हॉटेलसारखा लागतो. तर आता इथे हे सगळी जिन्नस मी व्यवस्थित असे चार ते पाच मिनिट परतून घेतलेले आहे. आता गॅस बंद करूया आणि आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता हे थंड झालेलं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धी पोळी तेल ॲड करू. तर आता इथं तेल गरम झालं की लगेचच आपण बारीक करून घेतलेला हा मसाला सुद्धा याच्यामध्ये ॲड करूया. आणि आता हा मसाला व्यवस्थित असा या तेलामध्ये दोन ते तीन मिनिटभर परतावून घेऊया. तर इथं हा मसाला मी व्यवस्थित असा दोन ते तीन मिनिटभर परतून घेतला. आता याच्यामध्ये मसाले ॲड करूया. एक चमचा हळद टाकू, त्यानंतर दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. तर आता मी हा मसाला व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. तर आता याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा हातावर चुरून ॲड करूया. हे मेथीचा जर तुम्ही वापर करून राजमा बनवला तर या राजमाला अजून थोडीशी टेस्ट नक्कीच वाढते. आणि थोडासा इथं अर्धा चमचा किचन किंग मसालासुद्धा मी ॲड करत आहे. अर्धा मिनिटभर परतून घेऊया. तर इथं हा मसाला तयार झाला आहे. तर आता इथं आपण राजमा शिजलाय का ते चेक करूया. तर हे पहा, तुम्ही बघू शकता आपला हा राजमा मस्त असा शिजलेला आहे. तर आता हा शिजलेला राजमा या मसाल्यामध्ये आपण ॲड करूया. तर इथं मी जेवढं राजमा शिजवताना पाणी ॲड केलं होतं तेवढंच ठेवलं आहे. जर का तुम्हाला अजून थोडं वतायचं असेल तर ते तुमच्या इच्छेप्रमाणे ॲड करू शकता. तर आता हा राजमा आपण व्यवस्थित असा दोन मिनिटभर शिजवून घेऊया. तर आता इथं चवीपुरतं थोडंसं मीठसुद्धा ॲड करूया. मीठ थोडंसं बेतानंच घालायचं आहे, कारण आपण राजमा शिजवताना सुद्धा थोडंसं ॲड केलं होतं. तर आता हा राजमा मस्तपैकी बनून तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता सर्वात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. हा राजमा खाण्यासाठी एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही राजम्याची भाजी तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता, ते तुमच्या आवडीप्रमाणे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वाटण करून राजम्याची भाजी बनवण्यास नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.